ही काळी आई.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी adasca कंपनीचा प्रतिनिधी नितीन दाभाडे. आम्ही या ठिकाणी सोनारीला मच्छिंद्र दाभाडे यांचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो.
नमस्कार साहेब. आपलं जे फर्टिसिल adasca जे कंपनीचं 06040 आणि 06020 जे आहे त्यांनी मला असा फायदा झालेला आहे की आपल्या बघू शकता शेतकरी मित्रांनो की या खांडामध्ये साईज वाढलेली आहे आणि फुटव्याचं प्रमाण भरपूर आहे. तर असं एकदम भारी ग्रेनरी सर्व काही याच्यामध्ये आहे. आपण एकदा ट्राय करू शकता. तुम्ही प्लॉट बघू शकता. सर्व प्लॉट कसा एक समान प्लॉट आलेला आहे. धन्यवाद.
ही काळी आई.